नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत शिक्षक भरती घोटाळ्याबद्दल आलेली नवीन माहिती. ती माहिती कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. 580 अपात्र शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या रद्द होणार, पगारही वसूल करणार. मुख्यमंत्र्यांनी घेतली गंभीर दखल, कारवाईचे निर्देश. नागपूर. बनावट शालार्थ आयडीद्वारे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी नियुक्त्या करून सरकारला कोट्यवधींचा चुना लावण्याच्या घोटाळ्याची मुख्यमंत्र्यांनी गंभीर दखल घेतली आहे. नागपूर विभागातच 5 अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली. सूत्रांच्या माहितीनुसार विभागात झालेल्या 580 नियुक्त्यांची चौकशी सुरू करण्यात आली असून या नियुक्त्या रद्द केल्या जाण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे बोगस नियुक्ती सिद्ध झाल्यास घेतलेल्या पगाराची रक्कमही वसूल केली जाणार आहे. बँकेच्या पासबुकावरून पोलखोल. आता या बोगस शिक्षकांच्या बँक खात्यातील पगार जमा झाल्याच्या नोंदी तपासणार आहेत. नियुक्ती 10 वर्षांपूर्वी व पगाराची नोंद आताची असेल तर नियुक्ती बोगस झाल्यावर आपोआप शिक्षा बरतर्फ होणार आहे. माध्यमिक शिक्षकांची बोगस नियुक्ती करण्यासाठी प्रत्येकाकडून 30 ते 40 लाख रुपये वसूल करण्यात आले आहेत. ही रक्कम चेक रोख स्वरूपात नियुक्तीच्या पूर्वीच घेतली जायची. रक्कम घेतल्यावर तिचे ठरल्यानुसार वाटप केले जायचे. घोटाळ्यासाठी 3 कार्यालयांची साखळी. शिक्षण उपसंचालक कार्यालय, माध्यमिक शिक्षण विभाग कार्यालय व वेतन पथक कार्यालय अशा 3 कार्यालयाची साखळी होती. सेटरने नियुक्तीचा प्रस्ताव आणला की तीनही विभागांना अधिकारी सहमतीने त्यावर निर्णय घ्यायची. सर्वांचा हिस्सा ठरायचा व नियुक्तीला मंजुरी दिली जायची. चंद्रपुरातील शिक्षक भरती प्रकरणातही संशयाची सुई. चंद्रपूर अद्याप अपात्र असतानाही आर्थिक गैरव्यवहार करून बोगस कागदपत्रांच्या आधारे भंडारा जिल्ह्यातील एका शाळेत मुख्याध्यापक पदावर नियुक्ती केल्याप्रकरणी नागपूर विभागाचे शिक्षण उपसंचालक उल्हास नरड यांच्यासह 5 जणांना अटक झाली. उपसंचालक नरड आणि भंडाऱ्याचे विद्यमान शिक्षणाधिकारी माननीय संजय डोर्लीकर हे देखील चंद्रपूर जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी होते. त्यामुळे त्यांच्या कार्यकाळातील शिक्षक भरतीबाबतची संशयाची सुई असून चौकशी झाल्यास काही गोत्यात येऊ शकतात अशी कुजबूज सुरू आहे. तर ही होती शिक्षक भरतीबद्दल आलेली घोटाळ्याची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. त्याचप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.